नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यसभेत कायम भाजपाला साथ देणाऱ्या भाजपाने लोकसभा निवडणुकीआधी ओडिसात बिजू जनता दलात देखील फोडाफोडी केली. तर त्यानंतर लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात ओडिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांच्या तब्येतीविषयी खोट्या बातम्या पसरवल्या तर त्यांच्या बिजू जनता दलांना फटका बसला व ओडिसात भाजपाची जनता आली तेव्हापासून बिजू जनता दलाने भाजपासोबत फारकत घेतली. तर बुधवारी राज्यसभेत इंडिया आघाडीच्या खासदारांसोबत बिजू जनता दलांच्या 9 खासदारांनी देखील सत्तात्याग केला. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राज्यसभेत राष्ट्रपतीच्या अभिभाषणाच्या अभिनंदन प्रस्तावावर बोलत होते. मात्र सुरुवातीला विरोधकांनी शांतपणे ऐकून घेतले. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे असताना देखील त्यांच्या काँग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी यांच्यावर टीका केल्या. तर या लोकांना सरकार ऑटो पायलट मोडवर किंवा रिमोट मोडवरच ठेवतात, त्यांच्या कामं करणाऱ्यांवर विश्वास नाही अशी टीका देखील ते करतात. या टीकेवर विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी आक्षेप घेत आपल्याला बोलून देण्याची मागणी राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांच्याकडे केली. मात्र धनखड यांनी त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे विरोधकांनी सत्तात्याग केले आणि इंडिया आघाडीच्या खासदारांनी देखील सत्तात्याग केल्यानंतर त्यांच्यासोबत बिजू जनता दलांच्या खासदारांनी देखील सत्तात्याग केला. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.